नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस. पुस्तकाचे नाव आहे मन में है विश्वास. लेखक आहे विश्वास नांगरे पाटील. या विषयावर सारांश लेखन मराठी. मन में है विश्वास हे विश्वास नांगरे पाटील यांचे आत्मचरित्र आहे. या पुस्तकात त्यांनी त्यांच्या आयुष्याच्या विविध अनुभवांमधून मिळालेल्या शिकवणींना अतिशय प्रेरणादायी पद्धतीने मांडले आहे. विश्वास नांगरे पाटील यांनी त्यांचे बालपण, शिक्षण आणि भारतीय पोलीस सेवेतला त्यांचा प्रवास या पुस्तकात तपशीलवार मांडला आहे. त्यांच्या अत्यंत साध्या कुटुंबातील पार्श्वभूमीवरून ते आपली शैक्षणिक वाटचाल कशी साधली या गोष्टींना त्यांनी विशेष महत्त्व दिले आहे. पुस्तकात त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास, शिस्त आणि कठोर परिश्रम यांचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो. यामध्ये त्यांनी एम पी एस सी व यू पी एस सी परीक्षांच्या तयारीचे अनुभव मांडले आहेत. त्यांची मेहनत, ध्येयनिश्चिती आणि जिद्द यामुळेच ते यशाच्या शिखरावर पोहोचले. मन में है विश्वास या शीर्षकातूनच त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी आवश्यक असलेला आत्मविश्वास कसा दृढ असावा यावर त्यांनी भर दिला आहे. तसेच समाजातील विविध समस्यांवर त्यांच्या दृष्टिकोनातून विचार व्यक्त केले आहेत. पोलीस दलातील कामगिरी, व्यवस्थापन आणि आपत्ती परिस्थितीत दाखवलेल्या धाडसाची उदाहरणेही त्यांनी दिली आहेत.
त्यांच्या अनुभवांमुळे अनेक तरुणांना पोलीस दलात भरती होण्याची प्रेरणा मिळाली आहे. हे पुस्तक फक्त आत्मचरित्र नसून प्रत्येकासाठी एक जीवनशैलीचा धडा आहे. विश्वास नांगरे पाटील यांनी दिलेली शिकवण म्हणजे संघर्षाच्या काळात आत्मविश्वास, सकारात्मकता आणि कर्तव्यनिष्ठा ठेवून ध्येय साध्य करणे. मन में है विश्वास हा संदेश प्रत्येकाला आपल्या आयुष्यात अंमलात आणता येईल. धन्यवाद. अशाच प्रकारची तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.